नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, एकनाथ शिंदे तसेच श्रीकांत शिंदेंना त्यांच्याच बालेकिल्ल्यात मोठा झटका बसलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या मावळ्याने झेंडा अखेर फडकवला आहे. मनसेने देखील त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पडद्यामागून साथ दिल्याचं देखील चित्र या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा भगवा या ठिकाणी फडकवला आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंचा मोठा विजय या ठिकाणी झालेला आहे. नेमकं झालं काय, घडलं काय, सविस्तर बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या आधीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने श्रीकांत शिंदेंच्या बालेकिल्ल्यात मोठा विजय मिळवला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला या ठिकाणी मोठी गुड न्यूज मिळाली आहे. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आणि त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ असलेल्या कल्याण ग्रामीणमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने विजय मिळवला आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील खोनी ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी उद्धव ठाकरे पक्षाच्या ज्योती विश्वास जाधव यांची बिनविरोध निवड झाली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्वतः फोन करून ज्योती जाधव यांचे अभिनंदन केले. जाधव यांच्या विजयात मनसेची देखील छुपी साथ आहे. ठाकरेंचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली जाधव यांच्या सत्काराचा कार्यक्रम पार पडला. उद्धव ठाकरे यांनी फोन करत हा विजय जनतेच्या विश्वासाचा आणि कार्यकर्त्याच्या संघटित प्रयत्नाचा आहे असं सांगत पक्ष सदैव विकासासाठी कटिबद्ध राहील असा निर्धार या ठिकाणी व्यक्त केला आहे. ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध होण्यासाठी मनसे नेते आणि माजी आमदार राजू पाटील तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य रमेशदादा पाटील यांनी पडद्यामागून महत्त्वाची भूमिका बजावत असल्याची माहिती देखील जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी या ठिकाणी दिली आहे. त्यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा या ठिकाणी अत्यंत मोठा विजय या ठिकाणी झालेला आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.